नमस्कार, आज आपण बघणार आहोत की बाजारामध्ये जसा विकत मिळतो तसाच अगदी खुसखुशीत आणि तोंडात टाकताच विरघळेल असा म्हैसूर पाक कशा प्रकारे बनवायचा ते आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी आपण पहिल्यांदा एका प्लेटला तेल लावून घ्यायचं आहे, जेणेकरून जे आपण नंतर म्हैसूर पाकचं जे बॅटर ओतणार आहे ते लगेचच या प्लेटमध्ये घालता येईल. अशा प्रकारे मी या प्लेटला सर्व बाजूनी तेल लावून घेतलेलं आहे. आता एका कढईमध्ये मी दोन वाट्या बेसन घेतलेलं आहे. याला आपण दो व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे, ज्यामुळे काय होईल की म्हैसूर पाक आपल्याला एकदम खुसखुशीत आणि कच्चा लागणार नाही. त्यामुळे आपल्याला बेसन थोडं भाजून घ्यायचं आहे. हे बघा, मी ते अशा प्रकारे बेसन भाजून घेत आहे. याच्यामध्ये गाठी राहणार नाहीत याची आपण काळजी घ्यायची. हे बघा, मी आता बेसन थोडं भाजलेलं आहे, तीन चार मिनिटासाठी भाजून घेतलेलं आहे. आता मी एका पातेल्यामध्ये एक वाटी तूप आणि एक वाटी तेल घेतलेलं आहे. दोन वाटी बेसनसाठी एक वाटी तूप आणि एक वाटी तेल घेतलेलं आहे. हे आपल्याला पूर्णपणे गरम करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला ते नंतर जेव्हा आपण पाक बनवणार आहे त्याच्यामध्ये ते ओतता येईल. यासाठी आपल्याला पहिल्यांदा हे गरम करत ठेवायचं आहे. आता कढईमध्ये मी एक दीड वाटी साखर घातलेली आहे आणि सव्वा वाटी पाणी घातलेलं आहे, जेणेकरून आपल्याला पाक व्यवस्थित होईल. मी इथे सव्वा वाटी पाणी घालत आहे. पा त्यामुळे काय होईल की साखरेचा पाक आहे तो व्यवस्थित बनेल. आपल्याला जा पाक जास्ती घट्ट करायचा नाही आहे, जसं तुम्ही रव्याच्या लाडूला करता तसाच, फक्त पण थोडासा कमी कच्चा झाला तरी चालेल. हे बघा, अशा प्रकारे पाक तयार करत आहे. पूर्णपणे आपल्याला व्यवस्थित पाक करून घ्यायचा आहे, जेणेकरून आपली बर्फी व्यवस्थित निघेल. आपल्याला तुम्हाला जर समजत नसेल तर पहिल्यांदा आपण प्लेटमध्ये एका पाणी घेऊन चेक करून बघायचं आहे, जेणेकरून आपला पाक तयार झाला आहे की अजून आपला पाक तयार झालेला नाही आहे. एक दोन चार मिनटासाठी आपण पुन्हा ठेवलेला आहे. त्यानंतर हे बघा, पूर्णपणे मी पाण्यात टाकल्यानंतर हे बघा, जशी गुठळी तयार होईल तर आपला पाक झालेला आहे असं समजायचं. जास्ती पण गुठळी होऊ देता कामा नये, नाहीतर पाक प जे म्हैसूर पाकची वडी आहे ती घट्ट होण्याची शक्यता आहे. आता मी याच्यामध्ये थोडासा पिवळा कलर घातलेला आहे, जो ज्यामुळे काय होईल की त्याला कलर पण चांगला येईल, आणि थोडीशी इलायची पावडर घातलेली आहे. आता हा आपला पाक तयार झालेला आहे. आता याच्यामध्येच मी जे भाजून घेतलेलं बेसन आहे ते याच्यामध्येच मी घालून व्यवस्थित हलवणार आहे. मी इथे बॅटर व्यवस्थित हलवत आहे, जेणेकरून ज्यामध्ये त्यामध्ये गुठळी राहणार नाही. गुठळी अजिबात होऊ द्यायची नाही, त्यामुळे त्याला व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. अशा प्रकारे पूर्णपणे व्यवस्थित एकसारखं एकजीव हलवून घ्यायचं आहे. आपण बेसन पहिल्यांदा भाजून घेतल्यामुळे काय होतं की पाकात टाकल्यानंतर आपल्याला पुन्हा जास्त भाजून घ्यायची श गरज नाही. त्यामुळे पहिल्यांदाच आपण बेसन एक तीन चार मिनिटासाठी भाजून घ्यायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे मी याच्यातील गुठळ्या पूर्णपणे काढून घेतलेले आहेत. आता आपण याला एक तीन चार मिनिटासाठी भाजून घेतलेलं आहे आणि जे आपण तेल गरम आणि तूप गरम करत ठेवलेलं होतं ते हळूहळू हळू याच्यामध्ये घालायचं आहे. थोडा वेळ थोड्या वेळानं थोड्या वेळानं घालायचं आहे. हे बघा, मी अशा प्रकारे हळूवार हळूवारपणे घालत आहे, जेणेकरून जे बेसन आहे ते आपलं फुलून येतं थोड्या थोड्या वेळाने. त्यामुळे आपल्याला हळूवारपणे याच्यामध्ये ते गरम गरम असतानाच घालायचं आहे, जेणेकरून त्याला एक जाळी पकडेल. हे बघा, अशा प्रकारे मी याच्यामध्ये तेल ते घालत आहे, तेल आणि तूप गरम करत. हे बघा, याला जितकं तुम्ही घाल तितकं ते व्यवस्थित त्याला जाळी सुटत जाते. अशा प्रकारे आपल्याला एक चार पाच वेळ करायचं आहे, हळूवारपणे हळूवारपणे घालत करायचं आहे. चार पाच वेळ केल्यानंतर त्याला पूर्णपणे जाळी सुटत येते आणि जेव्हा ते पूर्णपणे जाळी सुटेल तेव्हाच आपल्याला हे बॅटर एका ताटामध्ये तेल लावून ठेवलेल्या ताटामध्ये ओतायचं आहे. हे बघा, कशा प्रकारे जाळी सुटलेली आहे पूर्णपणे. हे बेसन आपल्याला पूर्णपणे अशा प्रकारे सर्व मी याच्यामध्ये तेल आणि तूप आहे ते व्यवस्थित घातलेलं आहे. हे बघा, जाळी पूर्णपणे सुटलेली आहे. मी बेसन मगाशी भाजून घेतलेलं आहे, त्यामुळे मी आता पुन्हा जास्त भाजलेलं नाही. आपल्याला आता हे बॅटर जसं आहे तसं त्याच्यामध्ये एक ताटामध्ये मी काढून घेतलेलं आहे. हे बघा, अशा प्रकारे याला आता आपण व्यवस्थित घालायचं आहे, जेणेकरून त्याला जाळी पकडून जास्त दाब द्यायचा नाही आहे. आता याला मी एक पाच मिनिटासाठी झाकून ठेवणार आहे, कारण की त्याच्यामध्ये झाकल्यामुळे काय होईल की ते तेल आहे आणि तूप आहे ते मुरेल. हे बघा, झाकून काढल्यानंतर जे तेल आहे ते पूर्णपणे मुरलेलं आहे. आता आपण याला थोडंसं व्यवस्थित करण्यासाठी फक्त मी याला वाटीने प्रेस करत आहे, जेणेकरून बर्फी आपल्याला कट करता येईल. हे बघा, आपलं बेसन किती फुलून आलेलं आहे. अशा प्रकारे तुम्ही पण नक्की करून बघा. हे बघा, अशा प्रकारे मी इतके प्लेन करून घेतलेलं आहे. आता आपण याच्या वड्या कट करून घेऊया. बेसन व्यवस्थित भाजलं की बेसन फुलून येतं, त्यामुळे आपल्याला पहिल्यांदा बेसन भाजून घ्यायचं आहे. तुम्ही तसं पण तेलामध्ये तसं पण टाकला तरीसुद्धा चालतं. हे बघा, मी अशा प्रकारे हे वड्या याच्या कट करून घेत आहे. गरम असतानाच त्याच्या वड्या कापायच्या आहेत. नंतर जर पूर्णपणे जर ते घट्ट झालं तर त्याच्या वड्या व्यवस्थित निघत नाहीत, त्यामुळे आपण जेव्हा बॅटर थोडंसं गरम असताना याच्या आपण काप कापायचे आहेत. फक्त तुम्ही असे चाकूने जरी करून ठेवला तरी चालतंय, नंतर त्याच्या वड्या सुट्या करायच्या आहेत. हे बघा, मी अशा प्रकारे त्याच्या वड्या कापून घेतलेल्या आहेत. हे आपण थंड होऊन द्यायचं आहे. थंड झाल्यानंतर याचे पूर्णपणे आपण पीस काढायचे आहेत. हे बघा, अशा प्रकारे इथे मी वड्या पाडलेल्या आहेत. अगदी बाजारात मिळतो तसा अगदी खुसखुशीत आणि खायलासुद्धा खूप छान लागतो. तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. हे बघा, आपली वडी अगदी सहज निघत आहे. हे बघा, आतून त्याला जाळी पण पकडलेली आहे, जसा बाजारात मिळतो तशा प्रकारेच, आणि एकदम खुसखुशीत झालेली आहे. हे बघा, आत तुम्हाला ही रेसिपी आवडली तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा.